गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि आता मी बाहेर पडलो आहे. उठलो आहे मागाशीच. हे बघा, पाठीमागे असे कॅमेरे लावलेत, दिसतंय. ते सेन्स केलं ना की कोण माणूस आहे का, ते लगेच रात्रीच्या वेळी लाईट्स ऑन होतात त्याचे. आणि ओके, आता आम्ही चाललो आहे कसवणला, आमच्या गावी, आमच्या मूळ गावात. कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, आता आपले पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. अगदी गेले चार महिने मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, कारण कामात पण भरपूर प्रचंड बिझी होतो आणि त्या व्यतिरिक्त मुलांच्या आता अभ्यासाचा पण आता सध्या मेन म्हणजे तर पीक सीझन चालू आहे, परीक्षा वगैरे सगळ्या चालू होत्या, त्यामुळे व्हिडिओ बनवायला कुठे बाहेर जाणं पण होत नव्हतं, त्यामुळेच व्हिडिओज बनवतच नव्हतो. जरा काजूचा सीझन चालू झालेला आहे ना, त्यामुळे आता काजू काढायला चाललो आहेत.
हा.
चला, छोटे छोटे नारळ वरून कुडतडून यातलं थोडासा बहुत रस बीस असेल तर खातात आणि पा खाली पाडतात, है ना. ठीक आहे, इकडे बघा असे उंदीर कुडतडतात बघा, असे उडते हे उंदीर कुडतडतात.
उंदराने खाल्ली उंदराने.
हो, एवढी बघ किती शाळे बघा उंदीर कुडतडतात ते.
ते तेल कोणी इकडे आणून ठेवलं?
पण गाडी पार्क केली आहे इथे. एक कन्स्ट्रक्शनचं आता काम चालू आहे बघा. घर येतं एक बाजूला आमच्या घराच्या शेजारीच. थंडी आहे बऱ्यापैकी ना ग. गाडी धुवायला झाली आहे, गावाला आल्यापासून गाडी धुतली नाही, बघूया आता धुवून घेऊया गाडी. की सकाळी जाता बघा गाड्या आता येत आहेत अजून लक्झरीज. तरी आता आंगणेवाडी झाल्यामुळे आता बरीचशी गर्दी ओसरली, नाही तर आंगणेवाडीमुळे दोन दिवस जरा परत चहल पहल होते आपल्या कणकवलीमध्ये. तर मित्रांनो, ॲक्च्युली आत्ता फाटक लागलेलं आहे, इथे कुठली तरी ट्रेन यायची आहे, थोडा वेळ आता इकडे थांबावं लागणार.
तर मित्रांनो बागेत आलो होतो आपण आणि मयुरी कामाला लागलेली आहे. मुंबईतल्या झाडांसाठी त्यांना म्हणाल तर मल्टीव्हिटॅमिन्स शोधते ती. काय शोधलंस जरा दाखव. हे बघा, <laughs> शेणी गोळा करते ती.
अजून एकच मिळालंय. शेण गोळा करतोय.
माळावर इकडे गुरं येतात ना, तर त्यासाठी शेणी गोळा करते. हे बघा,
नाही कसं काय?
ओला आहे, ओला आहे का सुका, ओला ओला का सुका, ओला का सुका, ओला ओला. म्हणजे दव पडल्यामुळे ते जरा ओलं होतं. काजीच्या मुळातल्या याने गोळा केलं वाटतं. हा, ॲक्च्युली ना मित्रांनो, एक मध्यंतरी एक पोस्ट बघितलेली की आता अशी तारीची आपण जे कुंपणं करतो ना, त्याच्यामुळे ॲक्च्युली चांगली पोस्ट होती ती. म्हणजे तारीची कुंपणांमुळे जी इकडून जी गुरं किंवा जंगली जनावर वगैरे असतात त्यांना येण्या जाण्यासाठी मजा होतो. तर मी आता ह्या कुंपण करून आपल्याला किती चार पाच वर्ष झाली ना, पाच वर्ष झाली. पण ॲक्च्युली माझी बाउंड्री म्हणाल तर पूर्ण तिथून अगदी शेवटपर्यंत आहे. पण मी कुंपण करताना मात्र काय केलं माहिती आहे, दोन्ही बाजूला एक सोळा सोळा फूट जागा सोडली दोन्ही बाजूला. म्हणजे कसं, हा इथून येणारे जेवढी गुरं वगैरे आहेत ना, जे काय इकडचे प्राणी वन्यजीव काय येत असतील तर त्यांना याय जायला रस्ता बंद होता कामा नये. कारण काय, या जागेवर पहिला अधिकार त्यांचा आहे. तर हे ॲक्च्युली त्यांच्यासाठी हे माळरान म्हणाल तर त्यांच्यासाठी चरण्याचं एक उत्तम ठिकाण आहे ना. तर ते आपण माझ्या तर मनात त्यावेळीपासूनच होतं की ते आपण बंद नाही करायचं म्हणून, अशा पद्धतीने. हे बघ मयुरी, इकडे आहे ब्लॅक फॉरेस्ट is here. चांगलं आहे, सुख आहे. हे घे.
मयुरी पण तिकडे शोधते. आता हे आम्ही आता ना मस्तपैकी पावडर करणार आणि झाडांना घालणार तिकडे. ओके
झाडाची दोनच आहेत झाडं.
मित्रांनो, हे गिरीपुष्प आहेत. <laughs> गिरीपुष्प म्हणाल तर ॲक्च्युली ह्याचे पानं आहेत ना, ती खूप झाडांच्या मुळांसाठी खूप चांगली बाकीच्या, कारण याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नायट्रोजन असतं. त्याची आपण पानं काढतो आणि सगळ्या झाडांच्या मुळात घालतो ॲक्च्युली. हे बघा, हे गिरीपुष्प, आणि याला आता अशी सुंदर फुलं आली आहेत लॅव्हेंडर कलरची. हे फक्त माळावरच होतात मोस्टली ही झाडं. आणि आपल्या इथे काजू ना इकडे मोहर आलेला आहे, काजू पण आलेले आहेत. हमिंग बर्ड आहे तो, हमिंग बर्ड आहे तो बघा वर हमिंग बर्ड आहे तो छोटासा चुट्टूस आहे, पण आवाज किती सुंदर करतोय का तो. मकरंद हे करतो त्याच्यात, आपला आपलं मध घेतो. हे बघा, इथे तर काजू यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, या सगळ्या ही सगळीच्या सगळी बाग जळालेली, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर. आणि मयुरीने आणि मी ना मग अक्षरशः ह्या सगळ्या झाडांना जवळजवळ <laughs> you won't believe अडीच हजार झाडं होती ना ग. अडीच हजार झाडांना आम्ही पाणी घालत होतो ह्याने, कशाने, कळशीने. हे बघा बोंडा आलेत बघा वर.
हा काढू हे का?
हे काढ काजू काढ ना बिंदास, हे काही काय तयारच आहेत. तर मस्तपैकी आज हिरव्या काजूंची भाजी करूया. ती छान वाटतं ना. आणि सगळी झाडं जगली हा, म्हणजे मेहनत केलेली त्याचं चीज झालं. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अक्षरशः मयुरी तर रडलेली, तिला ब रडताना बघून अक्षरशः माझे पण डोळे पाणावलेले. पण म्हणतात ना की बोलो नाही बघूया प्रयत्न करूया. पण सगळी झाडं सगळी झाडं जगली टोटल, सगळी जळालेली सगळी जगली. चूक काय झालेली, आम्ही गवत कापलेलं, पण हे गवत कापल्यानंतर हे जाळायला पाहिजे होतं किंवा विल्हेवाट लावायला पाहिजे होती गवताची, ते मुळातच ठेवलं आम्ही. ती आम्ही खूप मोठी चूक केलेली. हे बघ
कसा काढ?
ती बेचकं घाल ना त्याच्यात, बेचकं घाल हा, आणि फिरव, पिरगळ पिरगळ, आता पिरगळ, अय शाबाश, पिरगळ हा, आता काय अजून पिरगळ जरासं, आता खेच, आता खेच, हा हा आली ना. स्वराजला ट्रेनिंग आहे, तुला ट्रेनिंग मिळालेली दिसत नाही. बघूया दाखव. हे बघा, हे ॲक्च्युली तयार झालेलं काजू आहे. हे कसं असतं, अगदी छोटं असेल ना वरचं बोंड तर काढायचं नाही. हे परफेक्ट तयार झालं, ह्याच्यात आता गर तयार झालेला आहे. ही जून म्हणाल तर का गर आहे हा.
हे तर अगदीच जुने आहेत, फळं लागली आहेत त्याला. त्याच्यामध्ये बघा, ह्या बघा एक मिनिट, हे जरा दाखवूया, जरा जरा दाखवूया तुम्हाला, दाखवतो ॲक्च्युली कसं ओळखायचं घर झालेलं आहे तो. एक मिनिट, हा ही फांदी घे जरा खाली घे, पकड, ही पकड जरा, जास्त जोरात ओढू नको, फांदी तुटेल. हां हे बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल ना, इथे कंप्लीट स्टडी करू शकतो. आता बघा, हा जे मी बोर्ड दाखवतोय ना, ही तयार नाही आहे, तर वरचा गर, वरचा पण बोंड असतं ना, ते पण तयार झालेलं पाहिजे. आता बघा, ही जी आहे, ही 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 अंगठा दाखवतोय ती ती तयार झाली आहे बघा, है ना. ही काढू शकता तुम्ही, त्यात घर तयार असणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा, ह्याचा पण घर बऱ्यापैकी तयार झालेला आहे. वरचं फळ बघा, कम्पेअर कराल तरी बघा, हे तयार झालेले आहेत, हे काढू शकता तुम्ही. ओके, ठीक आहे, चला.
सोडू? पडायचं.
तर मित्रांनो हे बघा, आता मुंबईच्या झाडांका गावची भेट. एवढा पिशवी भरून तिने आता, अरे पण पिशवी पण फाटूक लागली वजनानं. ठीक आहे, तर आता आपण मस्तपैकी आहे ना हे शेण आता कुटणार, बारीक करणार आणि आपल्या झाडांमध्ये घालणार, मुंबईच्या फुलझाडांमध्ये.
दाखवूया ना आपण त्यांना.
हां हां चालेल ना.
दाखवूया ना.
छान छान अगदी फुलझाडं आहेत, घरात इंडोर प्लांट्स आहेत, त्यांना घालणार मस्तपैकी आणि त्यांना गावची भेट देणार. तर मित्रांनो, तुम्ही पण गावी इलात ना की काय काय करतात ते सांगा. आम्ही कसं आहे, शेणी गोळा करणार, काजे काढणार आणि त्या व्यतिरिक्त मे महिने दिल्यावर तर का मजाच मजा असतं म्हणा. अशाच बरेच काय काय म्हणाल तर पराक्रम करत असतो इकडे इल्यावर. तर तुम्ही काय काय करतास कमेंट्समध्ये नक्की सांगा, जे वाचूक पण मजा येतील. आणि पुढच्या काही एखाद व्हिडिओमध्ये ना तुम्ही काय काय करतास ना ते आपण मी बोलून दाखवते. मग तुमचे तुमची इच्छा असत ना तर तुमचं नाव घेऊन पण मी बोलून दाखवते की बाबा अमुक अमुक आणि कमेंट वाचूनच दाखवते, तर मजा येते मग जरा. काय थोडक्यात गावा गेल्यावर ना आपण कोकणी माणसं काय काय करतो, मजेशीर असतं सगळा. आणि एकमेकांका अशा कमेंटमध्ये सांगितलं तर अजून मजा येतली. तर मित्रांनो, आता आपण हा व्लॉग आहे ना इकडेच थांबवूया. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.